जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरला व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंदकेसरी सर्जाला आत्ताच पार पडलेल्या पेडगाव फाटी आझाद मैदानामध्ये हार पत्करावी लागली होती. तर मित्रांनो, तुम्हाला देखील प्रश्न पडला असेलच की आत्ता आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व सर्जा नक्की कोणत्या मैदानात दिसणार आहेत ते. मित्रांनो, येत्या आठ सप्टेंबरला मोजे अंगापूर वंदन येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या अंगापूर वंदन मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील येणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा देखील या मैदानामध्ये येणार आहे. तसेच मित्रांनो, हे आत्मगजानन केसरी मैदान ठिकाण मोजे अंगापूर वंदन, जिल्हा सातारा येथे पार पडणार आहे. तसेच मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह चित्रीकरण तुम्ही पी थ्री लाईव्हवरती पाहू शकता. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.